तुला गाडी आहे. तुला याला माप्याला जायला पण 5-5 मिनिटांनी गाडी आहे.
हां, पर्सेस बघा कसं सुंदर सुंदर आहे.
तुझ्याकडे भरपूर आहेत.
अरे पण भारी वाटतात ना एकदम.
100-150 रुपये असतात.
कितीला आहे? 150.
घ्यायचंय का?
200 नको.
कशाला विचारते बिचाऱ्यांना.
शिवाजी चौक. त्यांना वाटेल मी घेते का?
उपवासाची कचोरी आहे. दोन द्या ना. दोन खायला द्या.
खोबऱ्याचे लाडू. कोणता घेतला तुम्ही?
मिक्स पर्सन ते काय घेते
हे काय आहे?
हे ते मिल्क केक.
आता शिमगा जवळ येतोय तर गावी जायचं होतं, त्यासाठी पालखीला जे आपण नैवेद्य वगैरे दाखवतो, म्हणजे जे आपण प्रसाद वगैरे देतो, त्याच्यामध्ये थोडीशी मिठाई वगैरे घेण्यासाठी इथं आलो. त्यानंतर आम्ही डीमार्टला जाणार आहोत. डीमार्टमध्ये गावाला जाताना जे काही कडधान्य किंवा काही वस्तू असतील त्या घ्यायच्या होत्या, म्हणून आम्ही आज इथे शिवाजी चौकात आलो आहे, कल्याण वेस्टला. कल्याण वेस्टला शिवाजी चौकामध्येच हे दुकान आहे आणि तिथे चांगलं फरसाण वगैरे खूप चांगल्या क्वालिटीचं मिळतं. नेहमी गावी जाताना आम्ही इथूनच घेऊन जातो आणि त्या दुकानाचं नाव मला लक्षात नाही आहे, पण समजलं तर मी इथे टाकेनच. ते खूप चांगलं आहे आणि इथून गावाला जाण्यासाठी चांगल्या क्वालिटीचं फरसाण किंवा इतर काही गोष्टी चांगल्या रिजनेबल रेट्समध्ये पण मिळतात. त्यामुळे इथे खाऊ वगैरे सगळं घेऊन जातो आहे आणि त्यानंतर मग डीमार्टमध्ये जाऊ. डीमार्टमध्ये जे काही वस्तू असतील ते आणि त्यानंतर मग
हे घेऊया का?
लागणार आहे का? कशाला लागणार आहे?
लोणचं गावाला नसेल विचार 40 रुपयाला, 40 छोटंच घेतो, 40च रुपये.
छोटं छोटं वालंच घ्या, छोटं वालंच घ्या. हां ओके.
मिक्स घेऊ का आंब्याचं घ्यायचं?
आंब्याचंच असू दे, मिक्स कोण खात नाही.
तेल घ्यायचं.
मी पुढे येतात तुझ्या पाठीमागे वडे.
बिस्किटावर नका ठेवू, इकडे ठेवा. याच्यावर ठेवा.
काम कर, हे इथे ठेव.
ते दोन इकडे ठेवा.
हे घेऊ जा.
आम्हाला रेकॉर्डिंग चालू आहे. हा, हे बहुतेक ना बाजूला ठेवलं होतं ताट, ते असं पुढे केलं ना की कडेला कडेला जात आहे.
चल चल,
झालं, दुसरं काय घ्यायचं?
दोन घेऊ, दोन हे घेऊ आणि दोन ते घेऊ ना. ठीक आहे.
त्याच्या आतमध्ये त्या साईडला बघा, कोपऱ्यात कोपऱ्यात बघा ते.
ते तेच आहे का?
पहिलं पहिलं हां,
हे ना तेच सेम,
ते सेमच आहे का?
एकच साईज आहे.
हे एवढंच घेऊया.
हे काय घ्यायचं का वाट्या बिट्यांचं?
वाट्या कशाला? रस्सा वगैरे.
काय त्यातलं एक घे, कुठलं तरी
हे मग कुठलं घेऊया? हे
कुठलं घे.
मंगल सोनचाफा घेऊ.
काहीतरी आहे.
चंपा.
मंगलगौर.
ठीक आहे, मग चल.
तेलाचं वगैरे काय बोललात मम्मी?
नाही नाही, देवाचं
हां,
70 रुपये घ्यायचं असेल तर घे यातलं.
नको. ते पाईप लावून हे करायचं असतं काय
नाही नाही, हे घे, हे बघ असं. हे बघ, हे जे आहे ना पाठीमागे लावणार लोक आणि पिचकारीने मारणार.
ते? हां, पाठीमागे लावायचे असते. हां, बाहेर याची किंमत खूप जास्त असेल. हे बघा, हे आहे ना, हे
पण ही उंच, अरे याला हेच नाही, पण बटनच नाही आहे, कसे मारणार हे लोक?
बटन नाही, पण हे बघा, इथनं पाणी पडणार नाही.
ते जाऊ दे, पण हे जाऊ दे, नको जाऊ दे, लपडं नको. ते साध्या आहेत त्याच गेल्या वेळच्या वापरू वाटावी नंतर घेऊ.
चालेल.
पण ह्याच्यात ना हेच नाही आहे, बटनच नाही आहे पाणी मारायला, कसं येणार?
हे बघा, हे असं आहे ना, हे डायरेक्ट पाणी मारायचं असं का? ऐक ना, हे वाले.
चल मागितले तर बघू पुढच्या वेळी बघू. चल अजून काय वापरायचं गावाला घ्यायचं?
नाही नाही.
सोडा माझ्या पोरगा लय चांगला आता
अ आ इ ई अ आ औ
हा.
ओ औ अम आहा आहा.
हम्म हम्म हम्म. आणि त्यानंतर रू नाही का?
हा अरे.
ऊ नंतर असतं काय?
हा.
हा, ठीक आहे.
लास्ट नंतर.
ओके, लास्टच्या ऊ नंतर रू असतो, रू.
अंडा.
अंडा असतो. हा, अंडा असतो.
गाडी.
कलिंगड दिसेल काय?
दिसतायत ना मोठे बघ ते पूर्ण भरलाय.
पाचच्या मांडीवर दे, डोक्यावर दे.
पूर्ण एरिया हा.
पप्पांनी डोक्यावर आणलं ना, तू पण डोक्यावर घे.
ट्रक पण उभा आहे इथे.
हा, ते टेम्पोला तू काय तिकडे भरपूर आहेत त्या साईडला केलेली.
खाली कर गं, हे घे.
एक मिनिट हा.
किती? बापरे, केवढ्याला काय माहिती.
किती किलो आहे?
80 रुपये.
अजून एक आणायचं ना मग.
नको, राहू दे, एवढाच संपू द्या पहिले. ऑलरेडी घरातला पण फार सर्व.
कितना बडा है यहाँ.
तू कितीला आणलेला?
थोडंसं धुकं आहे, थोडंसं हे आहे. शाळेचा आवाज येतोय. सकाळचे 8 वाजलेले तर आम्ही चाललोय रानामध्ये. इकडे दिसते मंदिर. थोडंसं धुकं धुकं. सकाळी थोडीशी थंडी होती, पण गरमी खूप दुपारी जास्त जास्त आहे. तेवढी मेहनत. हा देवळाजवळचा इथेच जमिनीच्या इथे आलो जरा फिरायला सकाळ सकाळ. हे मंदिर महालक्ष्मी मातेचं मंदिर.
गावाला आल्यानंतर आम्ही थोडंसं रानामध्ये वगैरे फिरायला जातो आणि त्यानंतर मग काजूच्या बिया वगैरे काय काय आहे ते बघायला आलो होतो. तर इथे आमचे जे काका काकी आहेत ते आम्हाला इकडे झाडं बघायला वगैरे घेऊन आले आणि इथे ज्या ओल्या काजूच्या बिया असतात त्या आम्ही तोडल्या थोड्याशा, ज्या एका साईडला आल्या होत्या त्या बऱ्यापैकी 150-150 असे रुपयाचे 2 माटे अशा होतील असे एवढे काजू मिळाले इथे. अजून काजूचा बहर आहे पण मोहर आहे, पण मेच्या एंडिंगला किंवा एप्रिल एंडिंग आणि मे स्टार्टिंगला बिया चांगल्या धरतील. आता जेवढ्या बिया मिळाल्या तेवढ्या आम्ही घेऊन गेलो. आज काजूच्या बियांची भाजी बनवणार होतो, तर त्यासाठी त्या बिया सगळ्या गोळा केल्यात. आणि इथे खाली सुक्या बिया ज्या असतात त्या पण जे पालापाचोळा पडला त्याच्यामध्ये खूप जास्त होत्या, त्यामुळे थोडंसं पाला बाजूला करून त्यानंतर त्या बिया वेचल्या. खूप जास्त हे झाड आहे ते खूप जुनं झाड आहे असं म्हणतात आणि त्याला बिया पण चांगल्या धरतात. मेमध्ये, जून म्हणजे मी एप्रिल किंवा मार्चपासून बिया वगैरे याला धरतात. आणि आजींची सतत फेरी असते इकडे झाडं वगैरे बघायला, त्यामुळे थोडंसं लक्ष असतं, म्हणून कोणी बिया काढून घेऊन जात नाही. आणि हे इथे या एरियामध्येच 2-3 काजू आहेत, त्यामध्ये बऱ्यापैकी खूप बिया मिळतात. आणि मार्च एंडिंगला तर एप्रिल एंडिंगला सगळीकडे मोहर पण असतो. आणि या काजूची टेस्ट पण चांगली लागते, म्हणजे गावाकडचे काजू असतात त्याची टेस्ट पण वेगळी लागते. जमिनीवरती तिकडे काजू आणल्यानंतर मग त्यानंतर दुसऱ्या साईडला आम्ही दुसरीकडे दुसऱ्या जमिनीत जाण्यासाठी निघालो. तर इकडे तयारी चालली आहे. आम्ही गाडी काढली होती, तर काका काकी, पार्थ, प्रमोद, मी आणि कौस्तुभ हे सगळे तिकडे जमिनीच्या इकडे जाणार होते. आम्हाला जमिनीच्या इथे सोडल्यानंतर मग आम्ही चालतच तिकडे सगळा एरिया वगैरे थोडंसं बघून येणार होतो आणि थोड्याशा बिया किंवा काही कैऱ्या वगैरे भेटल्या तर आणणार होतो भाजीसाठी वगैरे, त्यासाठी निघालो सगळे.
तर सगळेजण आम्ही होळीसाठी गावाला 4-5 दिवस सुट्टी घेऊनच आलो होतो. आणि आल्यानंतर पहिल्या दिवशी, कालच्या दिवशी आम्ही एका जमिनीमध्ये फिरायला गेलो होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही दुसरीकडे फिरायला चाललेलो आहोत, दुसऱ्या जमिनीमध्ये बघायला. म्हणजे गावाकडे आल्यानंतर रानामध्ये फेरफटका मारायला खूप छान वाटतं. आम्ही लहान असताना पण माझं मूळ जे गाव आहे तळेघर, ते इथून जवळच आहे. तिकडे पण आम्ही आंबे काजू वगैरे काढायला असंच गावाला आल्यानंतर सुट्ट्यांमध्ये जायचो. तर आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या गावाला, दुसऱ्या जमिनीच्या ठिकाणी. तर गावामध्ये अशा गावच्या लोकांनी जमिनीची नावं ठरवून दिलेली असतात, त्या नावाचं संबोधन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मधून मधून बघायला मिळेल, ऐकायला मिळेल. तर आम्ही सगळे चाललो आहे दुसरीकडे, दुसऱ्या एका जमिनीमध्ये बघायला रान वगैरे. आणि
तुला तुझा हात घेऊन जाईल मग एक काय नाही.
हा बिया.
पाणी आहे ते कालचं पाणी, पिऊ नको ते.
माहिती आहे, इतकशी बॉटल पाण्याची.
हो, टाक ह्याच्यात.
काय 4-5 80-90 रुपयाला एक.
काय
आता म्हणजे काय 400 रुपये जातील आणि जर ह्याच्यात जर भेटलं तर चांगले भेटतील ना प्लॉटमध्ये.
हा पाट्यातला आहे ना?
कुठून जायचं, इथून की तिथून?
बाकी दाखवतात बरोबर पाट्यात.
थांब, काकी दाखवत आहेत. पुढून चला.
तुम्ही चला पुढं, घरकुल घ्यायचे. थांब थांब, आपण घेऊ ना.
घरकुल नाही, घरकुल.
अरे तुम्ही चला पुढे घरकुलवाले, नाही तर मागून या, आमच्या व्हिडिओ काढायचा. ए चल चल कौस्तुभ, पाच हाताने पकड एका साईडने पुढे, नीट नीट.
तुमचंच काढते, तुमचंच काढणार आहे. हे बघा पुढे बघा, पार धावू नको फक्त.
तू पुढे चालू नको, काठीला नीट पकड. पाठीमागे थोडा, पाठीमागे. हा अजून पाठीमागे, अजून थोडा पाठीमागे.
हा,
हा चल बाय, तू जरा लांब राहा.
इथे मोठी काठी भेटली तर त्याला पार्थसाठी घ्यायला पाहिजे. आ होय, हाय एक.
आमचा फोटो पूर्वा थांबा, मला पुढे येऊ दे. मी पकडतो, सोड सोड, चाल.
आता माझ्या ह्याच्यामध्ये चालू झालंय. पार्थू हळूहळू चालायचा, एकदम फास्ट नाही.
हळूहळू चाला छान साई राम गो.
त्याचा हात पकडा, मी घेते काठी, द्या इकडं.
ठेव तिकडे काजू आपले खाली. मी काठी पकडतो, तू फक्त सांभाळून मम्मा.
होय काकी नाना पोचले तिकडे. कुठलं पाट्यात ना, हे कुठलं आहे?
पाट्यामध्ये आलो आम्ही, पाट्यामध्ये आलो, पाट्यामध्ये आलो.
हळूहळू दोघं पण पडाल.
चल पुढे बघ, पुढे बघ, चल.
चला चला.
पाट्यामध्ये किती वर्षानंतर पाट्यामध्ये आलो मी, बापरे. नंतर तुझे आपले मँगोज पण दाखवतो तुला, मँगोची झाडं.
ए करवंद आहे तिथे, करवंद काढली, इथे पण आहेत,
लंबा लंबा मोर काकी हा
चांगले आहेत बघ, खूप मोठे मोठे करवंद आहेत. हे बघ, एक खाऊन बघ त्या, थोडंसं आंबट आहे पण चांगलं आहे. ए जाताना करवंद घेऊन जाऊया आपण. नाही मी आपला स्वतःच बनवते.
काटे पार्थ हे घे मम्मा, हे थांब रे तू, मम्मा बरोबर थांब जरा 2 मिनिटं, मी बघतो एक दोन आहे का बी याच्यावर बघून येतो.
काजूचं झाड का
तुम्ही जा पुढे निघा.
पार थांब रे, थांब जरा.
पार्थला पकडून येतेच सांगतो मी.
सोन्या असं करू नको, धावू नको, काट्या बिट्या लागतात गाव तिथे.
लागलं ना त्याला.
Sorry sorry.
अरे बापरे.
ए थांबा जरा, हा येतोय गोंड्या.
आपल्याला वरती आहे.
हे बघा, हे लाल लाल असत ना, ह्यातले आम्ही लय खायचो पहिले.
आपले काजू वरती आहेत पण ते डोंगरात आहे. हे इथे एक आहे.
हे नको टाकायला. काय आहे हो?
चारा आहे चारा,
चारा आहे.
ऊस लावला असेल मे बी. हो ना, ऊस दिसतो.
लांबून गेट वगैरे बघून असं वाटतंय. ऊस आहे ऊस. <laughs> एकदम भारी वाटते पण इथं भारी वाटतंय.
माती नको काढू पार्थ, चल पुढे, आपले शेत दाखवतोय तुला आपण.
चल नाना बाबा तिकडे दाखवतात काय ते.
मग हे बघा फक्त एक वेगळाच चाललंय.
हा निशान काढून ठेवतोय, ट्रेकिंग वाटतं.
निशान करते, निशान काढून दे,
चला हा बरोबर, पुढे चला, पुढे चल पार्थ.
लागल पुढं. चला.
पाणथळ जमीन आहे ना, हे बघ गवत दिसतं ते.
हा गवत म्हणजे काय, हे सगळं पाणीच आहे.
पाणी अजिबात लागणार नाही ते, काय टेन्शनच नाही.
काट्या बघ किती लागल्यात पायाला बघ. हे बघ मग चल
कसं पण पाय टाकतो.
वाटेतून चल. नंतर त्याला पायाला तेल लावतो.
हा हा,
म्हणजे
पार थांब जरा.
हा बोला ना, आम्हाला 5 मिनिटात होईल, आम्ही खाली पट्टीत आलोय. नाही हा या खाली पाहिजे, आम्ही पट्टीच्या इथंच आहे. हा मग येतो ना, 5 मिनिटात येतो आम्ही.
घरकुल तिकडे आहे.
हा ठीक आहे चालेल. काय आलं बाजूला कर ते कर ना बाजूला आहे काय काठी कशाला घेतली?
असं बाजूला करून चालायचं असतं गोंड्या. ते काय करतोय?
पप्पा येत आहेत ते. ही पण आपली जागा आहे ना तिथपर्यंत, पोलपर्यंत आहे ना ती?
व्हिडिओ <laughs> प्रूफ.
तसं लक्षात आहे माझ्या कुठपर्यंत.
एवढे वर जाण्यापेक्षा इकडे सरळ जाऊ मग.
सरळ जाऊ. काकी, ह्या पूर्ण जमिनीला असं कुंपण एकच घालून घ्यायचं आणि आतमध्ये काहीतरी काय बनवायचं, भाजीपाला बिजीपाला काय काय म्हणताय?
तुम्ही घरी जा, आम्ही येतो चालत. पप्पा तुम्ही जा घरी, आम्ही इथून कलकण्यावरती जातो आणि घरी येतो.
काय बोलायचं, येऊन राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे ते तर आहे. कोणतरी माणूस असं घरचा माणूस पाहिजे पण.
मग काय?
फक्त पावसाळ्यात काय, पावसाळ्यात नाही होणार काय तर.
पावसाळ्यात सगळं पाणीच असतं इथे. हे जांभळी बघ ना किती पार चल.
पार्थू काय चाललंय? चला
पावसाळ्यात येतात पण या मे महिन्याच्या एंडला. आता ती तिकडची आली असेल तर नाही, पण ती पण पावसाळ्यातच येते. कलकवण्यावरची पण पावसाळ्यातच येते.
पार्थू पुढे हो.
त्याचा आज पकडा पूर्वानी.
पप्पा ओरडतील. चल निशाण नंतर टाक तिकडं कुठं टाकायचं.
दोघं नवीन
निशाण टाकतोय का? हां चल.
चला इकडून जाऊ. तो आंबा बघितला पाहिजे.
पायाला लागेल जोरात, पाय नको टाकू.
तिथे आंबाला ना
इकडून ये, चांगल्या जागेवरून चल.
गावचा आंबाच आहे तो. तो जरी आयाला सुरुवात झाला तरी चालेल.
हा मोकळा झाला एकदम, है ना? इथून मधून चल, इथून. इथे मोकळा केलाय सगळा. काकी ओ, इथे काढा ना फोटो एक आमचा.
2 मिनिट.
नेऊया आपण एक तो हातात नेऊ, काय करायचं?
हे पण माझं
हा
इथे माझे सगळ्यात मोठे 3 आंबे होते, सगळे आंबे गेले. मा मामुर्डीचा पाला तू पोपटी करते ना, पोपटी.
हा, पोपटीसाठी वापरतात तो. आणि ही नदी,
मासे बघ कशा उड्या मारतात, बघितली का?
पाण्याची कमतरता नाही आहे काही.
हे बघ, हा आंबा आला बरं आता आंबाच्या जागी आता जास्वंद
हा, जवळच पाणी. हे इथं भारी वाटतं एकदम. बघा तिकडे कातळ आहे थोडंसं ना त्या साईडला.
गळ टाकून बसायला पाहिजे. इकडे मोठे मासे मिळतील,
गळ टाकून बसायला तिकडून जायला लागेल.
इथून पण मिळतील. तो मध्ये उड्या मारतोय तिकडे.
हा,
दिसली तुला हात जा आता हे इथपर्यंत.
इथून ना, इथून पुढे त्या पोलापर्यंत. हे मेन आहे, हे भारी आहे इथलं पाण्याचं.
इथून काकी हा पण आपलाच आहे ना?
हो,
हा पण आपलाच.
मोठी काठी भेटली.
बांधापर्यंत, पोलापर्यंत.
इथून त्या पोलापर्यंत ना, तिकडे दिसत नाही त्या पोला.
हा आंबा मोठा झाला पाहिजे चांगला. हा राता आंबाच आहे, आलाच चांगला आहे.
हा,
केवढे फार दादा हात पकड, इथे खडे भरपूर, काय दिसेल
या अख्ख्या जमिनीला कंपाऊंड घालून घ्यायचं एक मस्तपैकी. आतमध्ये विहीर नाही तर पाण्याचं नदीच आहे, टेन्शनच नाही काय.
लागेल माझ्या डोळ्याला. हळू चल पुढे.
नदीच आहे कडेला, पाण्याचं टेन्शन नाही तर.
पुढे चल.
त्यांनी पण इथं बांधले बघा.
हो, मी पण आलो ना दिवाळीत भात कापणीला वगैरे.
हा एक तोंडा, तो एक वरचा तोंडा, तो वरचा तोंडा बारीक.
हा,
इथे जास्त भात येतो बोलतात ना, या जमिनीला हे आहे ना
ठीक आहे, तुटवायला टाक, तुटवायला टाक.
आणि ह्याच्यात पण, ह्याच्यात भात लावायचे की पाण्यात खेळायचे तो समजायचा नाही.
इथं
हा पाण्यातच भात लावायचा.
अजून नाही काय.
पाणी खड्ड्यात.
अरे इथपर्यंत वरपर्यंत पाणी असतं, पटीत पण पाणी असतं. आम्ही भात कापणीला वगैरे यायचं ना, तिथे गळ लावायचे. खेकडी किती टोप भर घेऊन जायचं खेकडी म्हणून.
चल,
का हो काकी, प्रत्येक दिवशी खेकड्यांचं कालवण खायचं.
पार्थू चला,
मी नाही खात परत खूप दिवशी, तुझे खात असतील.
पार्थू चल इकडे, पार्थू इकडून.
पहिले भरपूर जास्त खोल होतं.
ते नाही मारायचं, चल ये इकडं. पार्थू
चला पार
काके कुठे झालं का? चल. हा, दोन दोन खाट्या घेतल्यास.
फोटो काढून टाकतो. फोटो काढ,
व्हिडिओच काढतोय मी.
इथे बघा कसलं भारी येईल इथे.
शूटिंग काढ, फोटो पण काढ. वहिवाट आपला दिसला पाहिजे.
कल्याण घेऊन आला आमचा
हळूहळू पार पाय लागते.
इथून इकडे नाही, इथून इथे ना सगळं नदीच्या ह्या साईडला.
तोरा, आमचा महाराज तो झाला, त्याने तो हिंदवी स्वराज्य बांधला.
ही नदी आहे की काय आहे?
नदीच आहे, पण ते आता काय
नदी आहे.
इथं बंद आहे,
गावचा पण हे नाही ना आता.
अरे नदी कसं आहे, कातळ आहे ना इकडून, पावसाच्या वेळी पूर्ण पाणी येतं. आता डबके डबके राहतात.
त्या साईडने पाणी आहे ना, म्हणजे ह्या त्या साईडने पाणी आहे ना.
हा हा
तो हे ते समोरून नदी येते आणि डायरेक्ट शेतात शिरते इकडं.
चला ये, चला ए चल रे पार. हे दोन दोन चार चार काट्या लागतील ना तुला, ते फेकून दे एक काठी.
माझे
हा मग दोन दोन नको घेऊ, चल पुढे पटकन.
एक एक
राना रानात फिरतोय आम्ही सगळे आता. नदीच्या कडेकडेने चाललोय आता. जमिनीच्या इकडे फिरायला आलो होतो जरासं. तिकडे फिरून झालेलं आहे, आमची जमीन बघून झालेली आहे, झाडं वगैरे बघून झालेलं आहे.
आता आमच्या पुढच्या जमिनीमध्ये चाललेलो आहे.
आता पुढच्या जमिनीमध्ये चाललोय. ही नदी, या नदीच्या साईडने चालत चालत चाललं. इकडे पाणी खूप चांगलं आहे. काहींनी बऱ्याच जणांनी बागायत वगैरे लावले इकडे,
थांब थांब थांब, चल पटकन पुढे. काठी ठोकू नको आता, काठी बाजूला करायला घ्यायची.
तर पाण्याची कमतरता नाही,
हा काठी याच्यासाठी आहे, बाजूला करायचं सगळं.
चांगलं वाटतं. खूप सारं जमीन वगैरे उपजाऊ आहे या साईडला, त्यामुळे बरेचसे जण झाडं वगैरे लावतात.
बघ बघ बघ,
आम्ही आमची जमीन बघायला आलो होतो फेरफटका मारायला. नाना नानी पुढे गेले, चला पटापटा. पाट्यातून कलकवण्यात चाललो आता. कलकवणे, पाटे टू कलकवणे.
चल हा माझ्या डोळ्यात मारणार आहे, त्याच्या डोळ्यात नाही माझ्या डोळ्यात तरी मारणार.
<laughs>
खाली वायर आहे.
हो,
हे पार हळूहळू पडशील, एवढा पण जोरात नको. हे खाली नदी आहे, आरामशीर पार करा, पाणी येईल नाही तर. व्हल आहे व्हल.
वल आहे भल, वलात आम्ही जायचो पहिले वलात. हा वल आहे. पावसाळ्यात ह्याला भरपूर पाणी असेल ना.
हे बोरं आली आहे का बोरं?
जे हलवतो ना ती पकडायची.
थांबा पार तू हलत नाही, काटे असतात.
थांबा, पडलेली पहिले बाजूला घेऊ दे ना तर काय.
ए तो बोलायची गोष्ट सांगितली होती ना
नाही नाही, अरे भरपूर आहे. फक्त
हा शबरीची बोरं
पप्पा, डब्ल्यूची बोलायची.
गोष्ट सांगितली होती बरोबर.
हा हे इथे पडला. कच्चे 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 घे घे घे, कच्चे तर कच्चे.
ह्याला हीच बोरं रामाने शबरीने जमवली होती ह्यातली बोरं. खाली
नको देऊ बोललं तिथेच पाय देतो.
मुद्दा म्हणून बघितला
हा
टोचला की कळेल.
निकम्स.
हे मामा पुढे जाऊन आमचा व्हिडिओ काढणार आता. जा नानांना पण जाऊ दे.
हा काय काय
आगे माझा तुझ्या मोबाईल मध्येच काढतात.
द्या तुमचा मोबाईल.
पार थांब जरा, थांब.
इकडे बघा, ती फोटो काढते वहिनी.
फोटो आहे, व्हिडिओच आहे.
थांब थांब, मी साईडला टाकतो.
असू दे त्यांना, त्यांना एन्जॉय करू दे पाण्यामध्ये.
मामाकडे बघ, मामाकडे
अरे व्हेरी गुड.
हा हा, मस्त आहे रे.
गेलं ते.
मम्मी बोर दे मला, बोर दे, बोर.
आपल्या आपल्या इथं असतील आपल्या
ऐ बोर दे या.
पार पॅन्ट भिजेल आरामशीर.
इथं नाही बघायला पाहिजे.
मम्मी बोर दे ना मला गरम गरम.
पाल लागेल पार दगड.
किती हिरवळ वाटते बघ. एवढे हे उभाच राहिलाय तो.
बोर मिक्स झाली धर, ती मिक्स झाली, धुवून घे.
ते नको घेऊ, ती तुटलेली आहे, ती चांगली वाली दिली तुला पप्पांनी.
ती खूप मोठी आहे यार, खूप मोठी नको आहे मला, फक्त छोटी.
मी एक छोटी काठी घेतली आता.
छोटी काठी.
हो, हे बघ असं
लागेल चल मला घेतो मी.
हा, बोललो ना तुला.
फाट्यांना होईल एक, फाट्यांना होईल एक,
मला ऐकू नाही आलं नाही तर.
अटकते ना.
असं पाठीमागे जोरात नाही,
एकच तलवार ठीक आहे ना?
पुढे बघ, रस्ता बघ पहिले, त्या काठीकडे बघ नको.
फाट्यांना एक होईल काठी.
नाही नाही नाही, बंद. तुला दे. जल्दी जल्दी जाओ. मेरे पास आता ये कटारिया बाबा.
एवढं जोरात नाही मारायचं. चल
पप्पाला पुढे जातो, थांब जरा, लागते मला.
नाना बाबांना जाऊ दे पुढे. चल इकडे.
मोठं जायचं, मोठं मोठं.
लागते.
आता काय वेगळं या पोराचं, त्या काकांनी शिकवलं त्याला काहीतरी. चला
ते बिना शिकवलंय तो.
त्या झाडाला कोणी मारायला शिकवलं त्याला?
काकाने शिकवलं तर त्यासारखंच करतो तो.
तू टाक बघ, तो पण टाकेल की नाही काठी.
नाही टाकलं.
हा चला, तेव्हा खेळे आले, चला टाइमपास करू नका.
धावू नका पार,
पार नको पळू, लागेल तुला हळू.
काकासारखं नाही धावता येणार तुला सोन्या.
पार नको बेटा, पडशील, लागेल घरकुल. तो ऐकत नाही, काही सांगितलं तरी ऐकतच नाही. अहो त्यासाठी नाही बोलत मी, तो पळतोय म्हणून त्याला म्हटलं. सगळ्यांच्या पुढे जायचंय त्याला.
हे कोकणी असेल, कोकणी पार
तुझ्याकडे असेल भाजी.
चला ना, विचार ना.
काय लागतील खायला भाजी जास्त.
भाजी विचारू आपण.
इकडे सगळं हे पाणी, नदीचं पाणी, धरणाचं पाणी सोडतात, त्यामुळे ह्या नदीला खूप पाणी असतं. तर आपण चालत चालत दुसऱ्या जमिनीवर चाललोय नदीच्या वाटे वाटेने. चल पार.